नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण मालिकेमध्ये असं बघत आलो की आता मात्र जी काही वल्लवरी आहे तर तिने जे कारस्थान केलेलं असतं, अर्णवच्या जे काही वडील आहे तर त्यांच्यावर आणि सुप्रियावर जे काही घाणेरडे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला आणि आता अर्णवच्या वडिलांचं जे काही नाव आहे तर ते नाव खराब करून वल्लवरीने आता जे काही पाप केलेलं आहे त्यामध्ये सुप्रियावर सुद्धा आता जे काही घाणेरडे आरोप करून तिलासुद्धा इंदोर सोडून काही दिवस काही एका गावाला जावे लागले होते, कारण हे जे काही झाले ते वल्लभरीमुळे. परंतु आता मात्र वल्लभरीने जे काही पाप केलेलं आहे त्यामध्ये अर्णवचं जे काही आता कुटुंब आहे तर ते कुटुंब तर उद्ध्वस्त झाले, परंतु ह्या कुटुंबाचं जे काही उद्ध्वस्त याचा कारणीभूत ठरलेला आहे तर ते सुप्रियाला ठरवण्यात आलेले आहे. परंतु देवकृपेने मात्र सुप्रिया आता ईश्वरीच्या मदतीने आता ती मुंबईपर्यंत येऊन पोहोचलेली असते, कारण सत्य कितीही लपून ठेवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ते सत्य काही लपवत नसते. वल्लभरीने केलेल्या पापाची शिक्षा शेवटी तिला मिळणारच असते. कारण मित्रांनो, जे काही आरोप आता सुप्रियावर आणि जे अर्णवचे वडील आहे राजेश शिर्के साहेब त्यांच्यावर करण्यात आले होते आणि त्या म्हणजे त्या आरोपावरून आता अर्णवची आई सात्विका हिने फाशी घेतली होती. त्यात म्हणजे अर्णवचे काका आणि वल्लभरी या दोघांचा मोठा एक हात होता, परंतु जे काही आरोप आहे ते सर्व सुप्रियावर जसे लादण्यात आले. परंतु जेव्हा मात्र सुप्रिया आता सर्वांच्या समोर येते, म्हणजे आता राजेशिर्के कुटुंबात जेव्हा सुप्रियाची एंट्री होते तेव्हा मात्र आता सर्व सत्याचा उलगडा कसा होतो आणि आता जे काही आजी आणि अविनाश मामा यांनी सुप्रियाला दोषी ठरवण्यात आलेले असते तर त्या सत्याचा उलगडा होऊन वल्लभरीचं सत्य सर्वांच्या समोर कसं येतं तर ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा. मित्रांनो, आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं नातं तर हळूहळू फुलायला सुरुवात झालेली असते. एकमेकांशी शेअर करून खाल्लेली आईस्क्रीम आणि एकमेकांचं जे काही आता एकमेकांसाठी एकमेकांनी जे काही आता स्वतःला बदलणं, म्हणजे आता अर्णव हे सारखा आता ईश्वरीचाच विचार करत असतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णवचाच विचार करत असते. जेव्हा आता अर्णवने ईश्वरीचा हात आईस्क्रीम खाण्यासाठी धरलेला असतो तेव्हा ईश्वरी अगदी खुश होते.
ज्या काही भावना आहे तर त्या प्रेमाच्या भावना ईश्वरीच्या मनात दाटून येतात. तेव्हा आता अर्णव हा ईश्वरी आणि ईश्वरीची आई सुप्रिया यांच्या खूपच जवळ जात आहे. तेव्हा आता आजी म्हणते की खरंच ईश्वरीचा स्वभाव तर अगदी खास आहे, परंतु अर्णवकडून आपण तिच्या आईचं सुद्धा कौतुक ऐकतो. त्यामुळे काही झालं तरी आता अर्णवच्या सांगण्यावरून मात्र आता सुप्रिया आणि म्हणजे ईश्वरीची आई आणि ईश्वरीची आत्या यांना सगळ्यांना घरी बोलवायला हवं आणि ईश्वरीच्या आईची जर आपली भेट झाली तर मात्र खरंच खूप छान वाटेल आणि ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या लग्नाचा विषयसुद्धा आपल्याला काढणं सोपं होईल असे आता आजीला वाटत असते. सुभद्रा आजी आता ईश्वरीच्या आणि अर्णवच्या लग्नाचे स्वप्न पाहायला सुरुवात करते. काही झालं तरी आता हे दोघंच एकमेकांसाठी योग्य आहे. दोघंच आता एकमेकांना समजून घेतात, संकटात एकमेकांची साथ देतात. त्यामुळे आता सुभद्रा आजीने आता जी काही सुप्रिया आहे तर सुप्रियाला लवकरात लवकर भेटून आता जे काही या दोघांच्या प्रेमाबद्दल आणि लग्नाबद्दल निर्णय घेण्याचा ठरवलेला आहे. आणि तेवढ्यात आता अंजलीसुद्धा घरी येणार असते. त्यानंतर मात्र आता सात्विकाचा वर्षश्राद्ध हा कार्यक्रम आलेला असतो. तेव्हा आजीची धुमधडाक्यात तयारी असते आणि त्यानिमित्ताने गुरुजीसुद्धा घरी येणार असतात. परंतु आता वल्लवरीला याची भीती असते, जर त्या सुप्रियाला इकडे बोलावले तर मात्र सर्व सत्याचा उलगडा होऊ शकतो. जे 15 वर्षाचं पाप आहे तर ते आपण जे पाप केलेलं आहे, अर्णव आणि अंजली यांच्या आईवडिलांचं संसार उद्ध्वस्त करून जे काही आपण कारस्थान केले तर ते आत्तापर्यंत कुणाला माहिती नव्हते. परंतु ही सुप्रिया जर या घरात आली तर तिच्यामुळे सर्व काही माहिती होईल आणि अर्णवचे वडील अगदी निर्दोष आहे हे सिद्ध होईल आणि सात्विकासुद्धा हे का जग सोडून गेली. जे काही झाले ते सर्व वल्लभरीला माहिती असतं, म्हणून त्यातून सुटका घेण्यासाठी तिला असं वाटतं की ती सुप्रिया इकडे यायला नको. जर आपल्या घरामध्ये परत आली तर मात्र सत्याला अगदी वाचा फुटेल आणि लवकरात लवकर सत्य जर आता ह्या ओल्ड लेडीसमोर आलं तर आपल्याला या घरातून कायमचं निघून जावं लागेल. अर्णव आणि अंजलीसुद्धा आपल्याला माफ करणार नाही. जे काही आहे आता वल्लभरीला अगदी तिला झोप लागत नसते. तेव्हा आता अविनाश मामा ओळखतो की नक्की वल्लभरीच्या मनात काहीतरी आहे, ती आपल्यापासून काहीतरी लपवते. एकतर जे आता अर्णवच्या आईचे दागिने होते तर ते दागिनेसुद्धा वल्लभरीने खोटं बोलून मात्र ते दागिने लंपास करण्याचा प्रयत्न केला. अंजली आणि अर्णव या दोघांना सगळं काही खोटं सांगितलं. आता सुभद्रा आजीच्या सांगण्यावरून सुभद्रा आता अर्णवला म्हणत असते की हे बघ, अरे तू ईश्वरीच्या आईला आणि त्यांना आपल्या घरी या सात्विकाच्या श्राद्धाला बोलावून घेऊ नये आणि त्यांना अगदी नक्की बोलावलं, खास आमंत्रण आहे असं सांग. तेव्हा मात्र आता अर्णव घाईने तिकडे जायला निघतो. अर्णव तर आता आजीला सुप्रियाबद्दल सर्व काही सांगत असतो की ईश्वरीची आई खरंच संस्कारी आहे आणि ईश्वरीच्या मध्ये सुद्धा तिचे संस्कार आहे. हे ऐकल्यानंतर आजीला खूप आनंद होत असतो. आजी म्हणते की खरंच माझा चिंटू किती कौतुक करतो आणि जर ते दोघे एकत्र आले तर खरंच माझ्या चिंटूला सुद्धा एका आईचं प्रेम मिळेल. तेव्हा आता अविनाश मामा म्हणतो की हो ना अगं आई, खरंच ईश्वरीची आई खूपच छान दिसते, कारण जे काही संस्कार आता आपल्या अर्णवला तिचे पटले, अर्णव सारखं तिची आठवण काढतोय, नक्कीच त्या अगदी त्या बाईमध्ये काहीतरी असं खास असेल ईश्वरीच्या आईमध्ये, म्हणून अर्णव सारखं आपल्या ईश्वरीच्या आईला मिस करतोय आणि कायम तिचं कौतुक करतोय. ते बघून मात्र आता आजी खुश होते. आजी म्हणते की बरं होईल, अरे लवकरात लवकर आता ईश्वरी आणि अर्णव लवकर एकत्र येतील, तिच्या आईशी सुद्धा आपल्याला बोलता येईल. त्यानंतर मात्र आता सुप्रियाला अगदी 15 वर्ष जे काही सत्य आहे तर ते जे काही सत्य तिने लपून ठेवलेलं असतं, तेव्हा आता ईश्वरी त्याबद्दल तिला विचारत असते की आई, तू इंदोरला राहत होती, परंतु इंदोरला राहता राहता काही दिवस तू इंदोर सोडून कुठे गेली होती, तू त्याबद्दल आम्हाला काही सांगितले नाही. तेव्हा मात्र आता सुप्रिया सर्व काही सांगणार असते की जे काही घडलेला प्रकार आहे आणि वल्लवरीमुळे जे काही घडले तर ते सर्व सांगणार असते. त्यानंतर आता अर्णव तेथे येतो. अर्णव लगेच म्हणतो की हे बघा काकू, तुम्हाला आजीने माझ्या आईचं श्राद्ध आहे तर तिकडे कार्यक्रमाला बोलावलेलं आहे. तेव्हा आता सुप्रिया म्हणत असते की बरं ठीक आहे, अरे मी तुझ्या घरी नक्की येईल. तेव्हा आता सुप्रिया तिकडे आल्यानंतर मात्र आता वल्लवरी तेथे असणार असते. वल्लवरीने कितीही प्रयत्न केला असला की सुप्रियाला आता या घरात येऊन द्यायचं नाही, परंतु देवकृपेने मात्र वल्लवरीच्या पापाचा घडा शेवटी भरलेला असतो. आणि आता सुप्रिया जेव्हा सात्विकाच्या श्राद्धाला येते तर सात्विकाच्या श्राद्धाच्या दिवशीच आता सात्विकाच्या ह्या मरणाला न्याय मिळणार असतो, कारण जे काही ती आपल्या ओझं कपाळा म्हणजे डोक्यावर घेऊन म्हणजे तिने जीव दिलेला आहे, फाशी तिने घेतलेली होती, याला कारणीभूत आता फक्त वल्लवरी आहे. कारण आता सुप्रिया जेव्हा वल्लवरी समोर येणार तेव्हा त्या सत्याचा जाब मात्र ती वल्लवरीला विचारणार, ज्यावेळेस तुम्ही हे कारस्थान का केले होते आणि का त्या माणसाला तुम्ही फसवलं, ज्या माणसाची यात काही चूक नसताना तुम्ही त्याला त्यात अडकवण्याचा प्रयत्न केला, असे सुप्रिया आता सर्वांच्या समोर वल्लभरीवर आरोप करत असते. वल्लभरी आता सुप्रियाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते आणि तू खोटी आहे, तू काही खोटं बोलून आता मला गुंतवण्याचा प्रयत्न करते असं मात्र आता वल्लभरी म्हणण्याचा प्रयत्न करते. परंतु आता सुप्रियाला बघून आजी, अविनाश मामा यांनासुद्धा राग येतो, कारण त्यांचासुद्धा जो काही गैरसमज झालेला आहे तर तो सुद्धा आता सुप्रिया दूर करणार असते. तेव्हा आता सुप्रियाला बघून आजी विचारते की काय तुझी येथे येण्याची हिंमत झालीच कशी आणि कशासाठी तू येथे आलीस? तेव्हा आता सुप्रिया म्हणत असते की तुम्ही कोण, मी तुम्हाला नाही ओळखत. तेव्हा मात्र आता जे काही राजा शिर्के असं नाव ऐकल्यानंतर मात्र आता आजी सर्व काही सांगायला सुरुवात करते. माझ्या लेकीच्या मृत्यूला तूच कारणीभूत आहे आणि तुझ्यामुळेच हे सर्व झाले. तेव्हा आता सुप्रिया सर्व काही सांगण्याचा प्रयत्न करते. हे बघा, माझ्यावर विश्वास ठेवा, जे काही तुम्ही आरोप राजा शिर्के साहेबावर करतात, जे काही तुम्हाला दाखवण्यात आले ते सर्व काही खोटं होतं. जे कारस्थान केलं तर त्या ह्या लेडीजने केलेलं आहे. वल्लभरीकडे जेव्हा बोट दाखवलं जातं तेव्हा आता अविनाश मामाला खूप मोठा धक्का बसतो. अविनाश मामा पटकन विश्वास ठेवतो, कारण वल्लभरी हे सर्व काही करू शकते हे अविनाश मामाला माहिती असते. कारण वल्लभरीला आता सात्विकाने जे काही तिच्या कानामागे दिलेलं आहे हिरा चोरण्याच्या आरोपाखाली, तर त्याचा बदला वल्लभरीने नक्की घेतला असेल हे अविनाश मामाला माहिती असते. म्हणून अविनाश मामा सर्वांच्या समोर सुप्रियाची साथ देणार असतो. परंतु आता अर्णव ईश्वरी यांना काही कळत नसतं की नक्की हे काय सुरू आहे. तर ईश्वरी आता सुप्रियाला विचारण्याचा प्रयत्न करते की आई, तुझ्या आणि या फॅमिलीची अगोदरची ओळख आहे का? तेव्हा आता सुप्रिया म्हणत असते की हो ईश्वरी, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. जे सत्य इतक्या दिवस मी दडून ठेवलं होतं ते सत्यच मी तुला सांगणार होते. कारण जेव्हा मी जॉबसाठी आले होते तेव्हा मात्र ही वल्लभरी आहे, तर त्या वल्लभरीने मात्र मला सगळ्यामध्ये फसवण्याचा खूप मोठा प्रयत्न केलेला आहे. आणि हे जे अर्णव सर आहे ना तुझे राजेशिर्के, तर त्यांच्या वडिलांनासुद्धा खोटे आरोप करून तिने जे काही बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता ते सर्व ह्या लेडीजने केलं होतं आणि ह्याच हिच्यामुळे आज मात्र त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झाले. हे ऐकल्यानंतर आता आजीला खूप मोठा धक्का बसतो. अविनाश मामा म्हणतो की वल्लभरी, खरंच मी तुला इतकं वाईट समजत होतो, परंतु तू इतक्या खालच्या थराला जाशील हे मला वाटलं नव्हतं. कारण आज मात्र जे काही अर्णव आणि अंजली यांच्यासाठी त्यांच्या आईने दिलेले दागिने आहे तर त्यावेळीसुद्धा तू खोटं बोलली, कारण जे काही दागिने आहे ते तुझे आहे, तू असं अर्णव आणि अंजली या दोघांना सांगितले. परंतु हे बघ वल्लभरी, अगं सत्य कधीही दडून राहत नसतं, एक ना एक दिवस ते सर्वांच्या समोर येत असते. तेव्हा आता सुप्रियाच्या येण्याने मात्र सर्व सत्याचा उलगडा शेवटी होणार असतो. आणि आता अविनाश मामा वल्लभरीची या घरातून कशी हकलपट्टी करणार आहे, कारण वल्लभरीने आत्तापर्यंत अर्णव अंजली यांच्या आईवडिलांना मारण्याचा जो प्रयत्न केला आणि जे काही आरोप त्यांच्यावर केले तर ते पाप आता अर्णव काही वल्लभरीला त्याची शिक्षा तर देणार असतो, कारण सुप्रियाने सर्वांच्या समोर सर्व सत्याचा उलगडा केलेला असतो. सुप्रियाच्या अंगावर 15 वर्षापूर्वी जे काही डाग लागलेला आहे तर तो डागसुद्धा आता पूर्णपणे धुवून गेलेला असतो. कारण आता आजी आणि अविनाश मामा यांनी जो काही आता सुप्रियाच्या बाबतीत गैरसमज करून घेतलेला आहे तो गैरसमजसुद्धा आता सुप्रिया तिचा तो डाग सगळं काही मिटवते.
कारण आत्तापर्यंत तिला त्या ओझ्याखाली अगदी दडपण असल्यासारखं वाटत असते. तेव्हा आता ईश्वरी पुढे येते, आईच्या डोळ्यात येणारं पाणी ती पुसते आणि आईला म्हणते की हे बघ आई, तू काही टेन्शन घेऊ नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. आता आपल्या हाताने ती सुप्रियाचे डोळे पुसते. तर अर्णवसुद्धा पुढे येतो. अर्णवसुद्धा आता ही सुप्रियाच्या आईची माफी मागतो आणि प्लीज काकू तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित होईल. तेव्हा आता जे काही वल्लवरीने पापाची शिक्षा केलेली आहे तर आता आजी हाताला धरून वल्लवरीला घराच्या बाहेर कशी काढते ते बघणं आता खूप असं रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.